तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Ritesh Maskare, Vigour Biotech private limited, Indore, Wardha जिल्हा प्रतिनिधी.
नमस्कार.
आज आपण आहे सुकळीबाईला नीलेशभाऊ गहुकार यांच्या शेतामध्ये. तर नमस्कार निलेश भाऊ.
नमस्कार सर.
तर आपल्याला आपल्या शेतामध्ये जे रिसर्च मालविका हे सोयाबीन लागलेलं आहे, तर त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल आमच्या शेतकऱ्यांना?
अं, मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की मालविका विगोर कंपनीचे जे मा मालविका सोयाबीन लावलेलं आहे मी, त्याचं जर्मिनेशन एवढं सुंदर झालं आहे की हा प्लॉट पहा, पूर्ण संपूर्ण प्लॉ प्लॉट पहा, सुपर झाला आहे. आणि इथून इकडे हे वेगळ्या कंपनीची व्हेरायटी लावली आहे मी, अदर कंपनीची, तर याचं जर्मिनेशन खूपच कमी झालं आहे आणि एवढं काही खास जर्मिनेशन नाही झालं याचं, म्हणजे फिफ्टी पर्सेंटपेक्षा कमीच आहे आणि याचं पूर्ण शंभर टक्के जर्मिनेशन झालं आहे. माझ माझी हेच सांगायची इच्छा होती का विगोरचे जे अ, मालविका सोयाबीनचं जे बियाणं आहे ते एकदम अप्रतिम आहे. बस, ठीक आहे.